कोरोना साथ रोगाची तीव्रता लक्षात घेता महाराष्ट्र शासनाने शिक्षण व्यवस्था विद्यार्थ्यांचे हित लक्षात घेऊन बंद केली होती. सध्या कोरोनाची तीव्रता कमी झाल्याने त्याविषयक सर्व नियमांचे पालन करत विद्यार्थ्यांना शिक्षण देणे सुरू केले आहे. त्यानुसार राज्यात 4 जानेवारीपासून 9वी ते 10वीचे वर्ग सुरू केलेत. तसेच बुधवार दिनांक 27 जानेवारीपासून 5वी ते 8वी पर्यंतचे वर्ग सुरू केले आहे. पालक व विद्यार्थी यांनी सकारात्मक विचार करत शाळेत व शिक्षण विभागात सहकार्य केल्याने शाळा सुरळीत सुरू झाल्या आहेत. तालुक्यातील मनेगाव येथील नूतन जवाहर विद्यालयाने शासन निर्णयाचा आदर राखत मुख्याध्यापक MM शिरसाट यांच्या मार्गदर्शनाखाली पालकांची ऑनलाईन मीटिंग आयोजित केली. यामध्ये पालकांशी विद्यार्थ्यांच्या शिक्षणाबाबत तसेच सुरक्षेबाबत चर्चा करण्यात आली. पालकांनीही मुलांचे हित लक्षात घेता शाळेत शिक्षण सुरू व्हावे यासाठी सकारात्मक निर्णय घेतला. पाल्यांना कोरोनाविषयक नियमांचे पालन करण्याच्या सूचना देत त्यांना शाळेत पाठवण्यास संमती दिली. त्यानुसार 4 जानेवारीपासून 9वी ते 10वीचे वर्ग सुरू करण्यात आले. आता 27 जानेवारीपासून 5वी ते 8वीचे वर्ग सुरू करण्यात आले. शालेय शिक्षण समिती, माता पालक समिती या सर्वांच्या सहकार्याने शाळेने उत्तम नियोजन केले. इयत्ता 5वी, 7वी, 9वी हे वर्ग सोमवार, बुधवार व शुक्रवार रोजी भरवले जातात. तर इयत्ता 6वी, 8वी व 10वीचे वर्ग मंगळवार, गुरुवार, शनिवार रोजी भरवले जात आहे. एका वर्गात 25 विद्यार्थी संख्या ठेवण्याचे नियोजन करत दररोज 4 तासिका घेण्यात येत आहे. सर्व विद्यार्थ्यांना मास्क व सॅनिटायझरचा वापर करणे बंधनकारक केले असून वर्ग व परिसर स्वच्छ केला जात आहे. या निर्णयामुळे विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक समाधानी आहेत. SCN न्यूजसाठी सुरेश कपिले.
मी श्रीमती रोहम मॅडम, पर्यवेक्षिका, नूतन जवाहर विद्यालय, मनेगाव. आम्ही आज दिनांक 27/1/2000पासून आमचे 5वी ते 8वीचे वर्ग आजपासून रेग्युलर सुरू होत आहे. मुलांसाठी आम्ही सॅनिटायझर, ऑक्सिमीटर यांची व्यवस्था केलेली आहे. आल्यानंतर सर्व विद्यार्थ्यांची टेम्परेचरची नोंद करण्यात आलेली आहे. अशा प्रकारे आम्ही शाळेत सुविधा केलेल्या आहेत.
नमस्कार, माझे नाव बोडके सोमनाथ बाबूराव. शासन निर्णयानुसार आजपासून इयत्ता 5वी ते 8वीचे वर्ग सुरू झालेले आहेत. त्यानुसार नूतन जवाहर विद्यालय मनेगाव या ठिकाणीसुद्धा 5वी ते 8वीचे वर्ग सुरळीतपणे सुरू झालेले आहेत. पहिलाच दिवस आहे तरी विद्यार्थ्यांची जी संख्या आहे ती जवळजवळ 40 ते 50% उपस्थिती सर्व विद्यार्थ्यांची इथं जाणवते आम्हाला. आणि आज आमचं जे कामकाज आहे ते कामकाज आम्ही सुरुवात केलेली आहे.
नमस्कार, मी इयत्ता 7वी अची विद्यार्थिनी सानिका सोनवणे. आमच्या मुख्याध्यापकांनी आम्हाला सूचना दिली होती 27 तारखेला शाळा उघडणार आहे. त्यासाठी आमची ऑनलाईन पालक मीटिंग घेतलेली होती. त्यात आम्हाला सूचना दिलेल्या होत्या. त्यानुसार आज आम्ही शाळेत आलेलो आहे. शाळेत आल्यानंतर आम्हाला पहिले आमची तापमान तपासणी केली, सॅनिटायझर दिलं. त्याच्यानंतर वर्गात बेंच वगैरे सॅनिटाईज केलेल्या, मास्क वगैरे सगळ्यांना लावायला सांगितलेले. आज आम्ही त्यानुसार बसलेलो आहेत बेंचवर.
श्री सुदाम निवृत्ती वाजे, नूतन जवाहर विद्यालय मनेगाव, ज्येष्ठ शिक्षक या नात्याने आमच्या विद्यालयामध्ये शासकीय नियमानुसार 4 जानेवारीपासून इयत्ता 9वी 10वीचे वर्ग सुरू करण्यात आलेले आहेत. 9वी आणि 10वी या दोन्ही वर्गांमध्ये एक दिवस म्हणजे सोमवारी 9वी असेल तर मंगळवारी 10वी अशा प्रकारचं अल्टरनेट करून वेळापत्रकाचं नियोजन केलेलं आहे. विद्यार्थी त्याप्रमाणे आपापल्या क्रमांकानुसार वर्गामध्ये एका वर्गात 25 विद्यार्थी अशा प्रकारे बैठक व्यवस्था केलेली आहे. त्यानंतर नवीन शासकीय ध्येय धोरणानुसार 27 जानेवारीपासून इयत्ता 5वी ते 8वीचे वर्ग सुरू करण्यात आलेले असून त्याही वर्गनिहाय व्यवस्थापन सोमवार, बुधवार आणि शुक्रवार याप्रमाणे इयत्ता 9वी, 7वी आणि 5वी अशाप्रमाणे प्रत्येक सेमीच्या वर्गाच्या 2 तुकड्या आणि मराठी मीडियमची एक तुकडी, प्रत्येक वर्गामध्ये 25 विद्यार्थी अशा प्रकारे त्यांची बैठक व्यवस्था केलेली आहे. नंतर मंगळवार, गुरुवार आणि शनिवार 6वी, 8वी आणि 10वी त्यांची व्यवस्था ह्याचप्रमाणे वर्गनिहाय केलेली असून अध्यापनाचे कामकाज हे सुरळीत चालू आहेत.
नमस्कार, मी राम ढोली, नूतन जवाहर विद्यालय मणेगाव, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. शासन आदेशानुसार आणि विद्यालयाचे सन्माननीय मुख्याध्यापक शिरसाट सर यांच्या मार्गदर्शनानुसार शाळा सुरू झालेल्या आहेत. दररोज विद्यार्थ्यांना सकाळी त्यांचं तापमानाचं तपासणी, ऑक्सिमीटर लावून ऑक्सिजनची लेवल आणि हात सॅनिटायझर करून विद्यार्थी वर्गामध्ये सोडले जातात. विद्यार्थी एका बेंचवर एक बसवण्याची व्यवस्था शाळेने केलेली आहे. विद्यार्थी वर्गात येण्यापूर्वी वर्ग सॅनिटायझर केले जातात आणि शाळा सुटल्यानंतर लगेचच पुन्हा वर्ग सॅनिटायझर केले जातात. या सगळ्या कामामध्ये सन्माननीय मुख्याध्यापक, पर्यवेक्षक यासह विद्यालयातील आमचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, याशिवाय शालेय समिती, शिक्षक पालक संघ, माता पालक संघ, शाळा व्यवस्थापन समिती, माजी विद्यार्थी संघ या सगळ्यांचं चांगलं सहकार्य विद्यालयाला मिळालेलं आहे आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर शाळा यापुढेही शासन आदेशानुसार नियमित आणि सुरळीतपणे चालू राहतील.
नमस्कार, मी शिरसाट MM, मुख्याध्यापक, नूतन जवाहर विद्यालय, मनेगाव, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. शासन निर्णयाप्रमाणे आपल्या विद्यालयामध्ये 4 जानेवारी 2021 पासून इयत्ता 9वी व 10वीचे सुरळीत वर्ग सुरू करण्यात आलेले आहेत. साधारणपणे आठवड्यातून 3 दिवस इयत्ता 9वीच्या वर्गाचं अध्यापन दररोज 4 तासिका आणि आठवड्यातून 3 दिवस इयत्ता 10वीच्या वर्गाचं अध्यापन आठवड्यातून 3 दिवस दिवसाआड घेण्याचं पूर्ण नियोजन या शाळेमध्ये केलं गेलेलं आहे. यामध्ये कोविड-19चे जे शासनाने घालून दिलेले निकष आहेत ते सर्व निकष तंतोतंत पाळून आणि स्वच्छता, निर्जंतुकीकरण वगैरे जे काही सर्व बाबी आहेत त्याचं तंतोतंत पालन करून आजपर्यंत अत्यंत सुरळीत असे हे वर्ग सुरू केलेले आहेत. शाळा सुरू करण्यापूर्वी संपूर्ण शालेय परिसर आम्ही 2 ते 3 दिवस अगोदर निर्जंतुकीकरण करून घेतला, परिसराची पूर्णपणे स्वच्छता करून घेतली, वर्ग धुवून घेतले, सॅनिटाईज करून घेतलं आणि नंतर 4 तारखेपासून वर्ग भरण्यास सुरुवात केली गेली.
त्या अगोदर SMC पालकांची मीटिंग या दोन्ही सभेचं आयोजन केलं गेलं. SMC meeting प्रत्यक्ष आणि पालकांची मीटिंग ही ऑनलाईन घेतली गेली आणि 9वी आणि 10वीच्या वर्गातील विद्यार्थ्यांचा प्रतिसाद बघता आज जवळपास 90%च्या आसपास उपस्थिती ही विद्यालयामध्ये आहे.